Shegaon railway station परिसरातील रेल्वे कोच रेस्टॉरंटमध्ये करण्यात आलेल्या अनोख्या आणि भावस्पर्शी सौंदर्यीकरणाचे काम सुप्रसिद्ध चित्रकार रवी इंगळे यांनी यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. या उपक्रमामुळे रेल्वे स्टेशन परिसराला नव्या स्वरूपाचे सौंदर्य प्राप्त झाले असून प्रवासी व भाविकांचे लक्ष वेधले जात आहे. या सौंदर्यीकरणात शेगावच्या आनंदसागर येथील प्रमुख आकर्षणे ध्यान मंदिर, शिवमंदिर व भव्य महादरवाजा यांची सुंदर भिंतीचित्रे रेल्वे कोचवर साकारण्यात आली आहेत. यासोबतच आधुनिक भारताचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसचे भव्य वॉल पेंटिंगही कोचवर काढण्यात आले असून संपूर्ण चित्रमालिकेची लांबी सुमारे 70 फूट आहे. या कलाकृतींमुळे कोच रेस्टॉरंटला एक आगळेवेगळे आणि सांस्कृतिक रूप लाभले आहे. या सर्व चित्रांपैकी सर्वात महत्त्वाचे व भावनिक ठरणारे भिंतीचित्र म्हणजे संत गजानन महाराजांच्या समाधी घराचे भव्य चित्र. तब्बल 20 फूट उंचीचे हे चित्र पाहून महाराजांचे भक्त भावूक होत असून अनेक भाविक दर्शनासाठी येथे थांबत आहेत. चित्रकार रवी इंगळे यांनी सांगितले की, वेळेअभावी किंवा अन्य कारणांमुळे जे भाविक भक्त समाधीचे प्रत्यक्ष दर्शन घेऊ शकत नाहीत, त्यांना किमान रेल्वे स्टेशनवर तरी संत गजानन महाराजांचे दर्शन व्हावे, हाच या चित्रामागील मुख्य उद्देश आहे. महाराजांच्या सेवेच्या भावनेतून आणि जनतेला दर्शनाचा लाभ मिळावा या हेतूने हे सौंदर्यीकरण साकारण्यात आले आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.